Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा ग्रामपंचायत निवडणुकीचे संपर्क प्रमुख म्हणून राज्याचे गृहमंत्री शंभूराजे देसाई हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. जुनी मिल कंपाऊंड येथील शिवसेना कार्यालयात कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या वेळी गृहमंत्री शंभूराजे देसाई हे बोलत होते. मागील वर्षी कोरेगाव येथे एलगार परिषदेमध्ये मोठा वाद निर्माण झाला होता. मात्र यंदाच्या वर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने घातलेल्या निर्बंधांचे पालन करत यंदाच्या वर्षी एलगार परिषदेला परवानगी दिली जाणार नाही, असा खुलासा राज्याचे गृहमंत्री शंभूराजे देसाई यांनी पत्रकार परिषदेत केला.
कोविडच्या पार्श्वभूमीवरती समूह एकत्र करण्यासाठी राज्यामध्ये मनाई आहे. हा संसर्ग सेकंड फेजमध्ये युरोपियन कंट्रीजमध्ये आलेला आहे. आपण पाहिलं तर कालच लंडनवरनं जे फ्लाईट आलं त्याच्यामधले 19 पॅसेंजर्स पॉझिटिव्ह सापडलेले आहेत. ते स्प्रेडर असू शकतात. ते महाराष्ट्रात उतरून कुठं गेलेत, कुठल्या जिल्ह्यात गेलेत हे आपण सांगू शकत नाही किंवा त्याचा शोध सुरू आहे. अशा परिस्थितीत समूह एकत्र येणं, मॉब एकत्र जमणं हे आरोग्याच्या दृष्टीनं कोविडच्या अनुषंगानं हितकारक नाही. त्यामुळे या बाबतीत जी नियमावली आहे त्या नियमावलीचं सगळ्यांना पालन करावं लागेल. मी ही सांगितली राज्य सरकारची भूमिका की समूह एकत्र करण्यासाठी कोविडच्या पार्श्वभूमीवरती योग्य नाही. त्या बाबतीतल्या गाईडलाईन्स राज्य सरकारनं निर्गमित केलेल्या आहेत. त्या गाईडलाईन्सचं पालन सगळ्यांना करावं लागेल. परवानगी देण्याच्या संदर्भातला निर्णय राज्य स्तरावरती होईल. ज्यावेळी स्थानिक प्रशासनाचा प्रस्ताव येईल, प्राप्त परिस्थिती बघून राज्य सरकार त्याच्यावरती निर्णय घेईल.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीने पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. 3 महिन्यांच्या कालावधीनंतर केंद्रीय पथक येऊन झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यात वेळ घालवत आहे. पाहण्याचे सोपस्कार पूर्ण करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना केंद्राकडूनची ठोस अशी मदत उपलब्ध व्हावी, अशी अपेक्षा यावेळी राज्याचे गृहमंत्री शंभूराजे देसाई यांनी व्यक्त केली.
राज्य सरकारनं दुष्काळाची तीव्रता असेल, अतिवृष्टीची तीव्रता असेल, रिटर्न मान्सूनमुळे झालेल्या पिकाची नुकसानीची असेल, त्या त्यावेळी त्याची दखल घेतली. त्या त्यावेळी माननीय मुख्यमंत्री अनेक ठिकाणी गेले. आम्ही सगळे मंत्री त्या त्या परिसरामध्ये फिरत होतो आणि त्यांना मदत देण्यासाठी पहिला हप्ता महापुरातल्या अतिवृष्टीतल्या नुकसानीच्या मदतीतला 5,500 कोटी रुपयांपैकीचा पहिला 50% रकमेचा हप्ता दिवाळीपूर्वी आपण शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग केलेला आहे. हे असताना आज 2-2.5 महिने झाल्यानंतर केंद्राचं पथक येतंय. त्यांना प्रत्यक्ष पाहणी करायला जागेवरती आता नसलेलं, खराब झालेलं, नुकसान झालेलं पीक पाहायला सुद्धा शिल्लक नाही. केवळ एक सोपस्कार म्हणून ते येत आहेत. ठीक आहे, ते जरी येत असले तरी त्यांनी पाहावं आणि जो राज्यानं प्रस्ताव त्यांच्याकडे मदत मागायचा दिलाय त्या मागणीच्या प्रस्तावाप्रमाणे तात्काळ आता मदत द्यायला तरी विलंब करू नये अशी आमची अपेक्षा आहे.
जे मदत जे
शेवटी नॅशनल डिझास्टर ह्याला समजावं. या सगळ्या रिटर्न मान्सूनच्या अतिवृष्टीच्या नुकसानीला नैसर्गिक आपत्ती समजून त्याला राज्य केंद्राचे जे नियम आहेत त्या केंद्राच्या नियमाप्रमाणे मदत द्यावी असाच प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. इतर राज्यांना ती मदत केंद्राने दिलेली आहे, त्याच धर्तीवर आपल्या राज्याला मिळावी ही आमची अपेक्षा आहे.
याप्रसंगी संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, शहर प्रमुख गुरुशांत धुत्तरगावकर, विरोधी पक्षनेते महेश कोटे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, अस्मिता गायकवाड, महेश धाराशिवकर, प्रताप चव्हाण, विजय पुकाडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.